मम्मी माझी बॅग इथे का आणली? मम्मी काय व कोण बोंबलून राहिली? जराशी गरमशील बोलत जा ना, इलावून काय राहिली तिला कुत्र्यावानी? काय झालं तुला? मम्मी माझी बॅग इथे का आणली? या रूम मध्ये नाही राहणार मी, या रूम मध्ये एसी नाही काही नाही, मी मी खालीच राहणार आहे माझ्या रूम मध्ये. खालच्या रूम मध्ये नाही राहावं लागत, त्याची मोहिनीची आई निजत असते. मग त्यांना वर पाठव. त्यांना काय आहे, या रूम मध्ये एसी नाहीये, मी बिना एसीची राहू नाही शकत. काय तुला अंगाला भद पडले काय? तुला एसी शिवाय राहता येत नाही. हिवाळ्यात काय एसी पाहिजे बा? आणि मग काय नाही आवडतो आला ये फटकन खाली. काय तुला चहा म्या प्यायचा असेल तर खाली येऊन घे, कोणी आणणार नाही वदर. का? मी मोहिनी वहिनीला सांगितलं ती आणते चहा, आणि इथे मी राहणार नाहीये, मी पप्पांना सांगते. जसा टप्पा टप्पा करू नको, फालतूच्या माणसाच्या डोक्याला टेन्शन देऊ नको. जसं रातपासून माणूस निजला नाही काय नाही, कालपासून निरा त्या माणसाच्या जीवाला घोर लावून दिला. तुला काही गरज नाही तो बापाची काही काळजी नाही, पण मला हाय मानवण्याची काळजी. रोगी दुखी माणूस हमेशा पाहिलं तर बीपी कमी होते तर शुगर वाढते, तर त्या माणसाच्या मागं सतरा पत्रा घोर आहेत, त्याच्या मागं तो लचांड. खबरदार तर शिल्लक काही बोलली त्याच्या संगत, त्यानं जर काही म्हणलं तर सांगू नको मग. मम्मी तू माझ्यावर ओरडून का आली? गाडीत पण तू माझ्यासोबत काहीच नाही बोलली, पप्पा पण नाहीत बोलले. मी काही इथं जबरदस्तीनं आली का? हो जबरदस्तीनं आली. का आली आली आता? दिवाळी झाली, दिवाळीचे चार दिवस राहिली ना, नाचली ना खाई थई त्या भावजाईच्या डोक्यावरी, झल्ला ना आम्ही तुले केलं तर सार. तत्ती जाऊन करीना काय केला? आता नवऱ्या संग गेली नसती का मुंबईले? हा जबरदस्तीनं आली का तोंडवर करून विचारते मोठी. लवकर ये खाली, संध्याकाळची झाडझूड कर. हा मी नाही करणार झाडझूड बिडझूड. त्या मोहिनीला सांग, नाही त्या मोहिनी वहिनीला सांग मला चहा पाठवून ते, माझं डोकं खूप दुखतंय, मी अंग टाकते थोड्या वेळ. रिकाम पण नाही होती काही, तो बापाचा नोकर नाही कोणी. मोहिनीले काम आहेत, तिले काय एकच धंदा आहे का तो आम्हाला कबशा घेऊन हिंड्याचा? प्यायचा असेल चहा तर ए ठेव मोहिनी तर तो चहा नेऊन घेऊन नाही द्यायचा कोणाच्या हाता घेतात. चल ठेव मोकळा, ज्याला प्यायचा असेल तो येईन आणि पिन, तो धंदा कर, तुला असेल नसेल काय तर जाय, तो लेकर सांभाळ. हो मम्मी इथं ठेवतो. मम्मी खूप करून राहिले आता त्या मोहिनीला काही आणून राहिली ती बरं, ती मोहिनी चांगला चहावर मम्मीने आणून नाही दिला. अशीच करते मम्मी मला, माझा लाडच नाही करत ना, गेला तर मी पाहिजेच नाही. आता या रूम मध्ये राहावं लागेल मला, इथे एसी नाही काही नाही, आणि मर मला नाही करमत नाही इथे, किती कुचकंड्यात आहे बॅक साईडला रूम, मला नाही आवडत. एक्स्ट्रा रूम मला दिलं ठेवून, मी छान खाली मस्त राहिली असती ना, तिथेच तर राहते मी नेहमी. मामाजी चहा ठेवू का? चहा घेता का? नाही होते होते आता बसे सांगतेच बसेल आवाज नाही दे. मामाजी म्हटलं चहा करून राहिली, चहा घेता ना? मामाजी आवाज देऊन राहिले, ऐकून नाही राहिलं का? मी म्हणून राहिली चहा घेता का? लयच बसली, थंडी नाही वाजून राहिली का? अंदर बसा लागत होतं, सकून हवा सुटते थंडी. हा काही खाली नाही घेतलं बसायले, खालीच बसले, थंडगार पडते न ते ते स्टाईल लय थंडी पडते, अंदर बसा लागत होतं.
हा हं. आ त्या आवाज दिला का बाई? मा ध्यान नव्हतं, मी इकडेच पाहून राहिलो. काय साठी अंग नाही धुत मी, अंग धुवायला बोलायला आले शिंत जाऊ दे, हिव वाजते तसंच तर काही धुत नाही. उगाच कपडे टाका धुवाले आणि तुली फालतूच जीवाले घोरतोले, काही धुत नाही मी अंगी. ते अं, चालू झाला का धंदा? पिंकी गेली का शाळेत?
कोण्या सकाळची दहा वाजले ना.
बापा बापा, दहा वाजले का लेक? हं, अं, बर, मी अंग नाही धुत, जाय तो आहे धुणं असेल ते धुवून टाकतो, मी नाही धुत. तो ऐक येते बा. नाही सतू बी जातो म्हणे, तर मग तुले बाई लागीन ना कोणी हाताशी. हा एखादी बाई तर तर म्हणजे ते लोक अं, सतू आहे ते लोक तो आईले म्हण लागत होत या या म्हणून बा. हा त्याही बाईले आपला गोरच झाला म्हणा. <laughs> पण आता काय करतो? हा आता सतू जाईन घरी तर मग लागीन ना बा कोणी ना कोणी.
नाही मामाजी, येते ना माई आई. हो माई आई आज संध्याकाळची येते, मग दुपारून जातात सतुबाई.
हे आशीन किसना न काय आशीले पहिले पहिले नेलं नेऊन दिलं तिच्या घरी नाही, आणि मग हा पुढे गेला राणीले घेऊन.
हो पहिले ते ना अशा पहिले सोडतील आणि मग पुढे जातील ते मुंबईले.
काय लेक बाई, का हो सूनबाई, माच्यानच झालं नाही समज.
काय मामाजी, तुमच्या जाणं कसं होणार आहे? तुमचा काय घेणं आलं? आ तुमचा काही विषय तरी होता का? उगाच त्या मंदीनं सारं बिचकवलं. हा तिला तिचंच तोंड तिच्या ताब्यात नाही. तोंड काय, तिचं मनच हलकट आहे. काय करीन, हलकट विचार तिच्या मनात येतच राहतात. हा म्हणून ती अशी वागते, दुसरं काही नाही. तुम्ही काय तुमच्या मनात लावून घेऊन राहिले? तुमचा काय विषय आला? उलट तुमचा अपमान केला तिनं. तुम्ही तर चांगलं खडसावून बोलायला लागत होतं तिले, तुम्ही उगाच बाई बाई करत राहता.
काय बाई, काय बोलतो बा आता, सूनबाई आहे ते सूनवायरी आहे, काय बोलतो तिले. हा पण सूनबाई मा एवढा त्रास आहे का हो? हा नाही एवढा त्रास आहे का मा जसा आता तू तर मला किती वर्षाची वागून राहिली, तर मग मला त्रास आहे का बाई एवढा? नाही त्या बाईच्या अंगावर काटाच आला एका दमानं. जसं आशीनं म्हणलं तिले बाबाले घेऊन जाय मुंबईले, तसं ते ना डायरेक्ट डायरेक्ट असं हे तिले जसं काही काही हेच झालं. मी एवढा त्रास देतो का बाई? म्हाताऱ्या माणसाचे एवढं काम राहतात का हो बाई, की सुनवायऱ्याच्या अंगावर काटा येते म्हाताऱ्या माणसाले वागून म्हटलं की?
मामाजी काही बोलता का?
नाही हो बाई, विचार करायलाच पाहिजे माणसानं. नाही, जुना काळ न्यारा होता. बुडान बुडीन खटलान जेठ अन देर अन सारी एकात राय, सारे करत एकामेकाच. पण आता काळ बदलला बापा. आजकाल कोणाजवळ टाइम नाही कोणासाठी. तर म्हणून म्हणतो बा, मी तरास देतो का बाई काही तुली काही मा तरास आहे का बा? आ असला तर सांगत जाय बा. आता काय मी जाऊ तर कुठे जाऊ बाई सांगा, तर तो आज जोर राहतो बापा आता.
मामाजी काही बोलता का तुम्ही? तुम्ही काय आमच्या जवळ राहता आणि मी वागवत गिगत नाही तुम्हाला. मी कोण तुम्हाला वागवणारी?
म्हणजे सुनबाई?
मग मामाजी मी कोण तुम्हाला वागवणारी? हा, आणि तुम्ही मला जवळ नाही राहत, उलट मीच तुमच्या जवळ राहतो. आम्ही तुमच्या जवळ राहतो, तुम्ही आमच्या जवळ नाही राहत. आम्ही नाही वागवत तुम्हाला, तुम्ही आम्हाला वागवता. हा, जसं लहानापासून मोठं व्हायलं, पोराले वागवलं, हा तसंच आता सुनीले नातीले वागवता, त्याले सांभाळता तुम्ही. हा, स- खरं काय खोटं काय, चांगलं काय वाईट काय हे समजा आम्हाला समजावून सांगता. तुम्हीच आम्हाला वागवता, आम्ही तुम्ही आमचं करता, आम्ही तुमचं नाही करत मामाजी. हा भ्रम आहे, हे चुकीचा भ्रम आहे की आपण घरातल्या म्हाताऱ्या लोकांना वागवतो. अह तेवढं मोठं आपण होतच नाही काही. तुम्ही जेवढं केलं ना मामाजी तेवढं आम्ही आयुष्यभरही नाही करू शकत. आणि तुम्हाला कसं वागवू आम्ही? आणि तुमचं काय करतो आम्ही, तुम्हीच तर समजा करता आमचं. हा, एवढं मोठं नाही झालो मामाजी आम्ही की तुम्हाला वागवून तुम्हाला सांभाळू. आम्ही लहानच आहोत अजून. हा, तुम्हीच आम्हाला सांभाळता, तेवढं मोठं व्हायचं बी नाही आम्हाला काही.
सुनबाई.
मग का खोटं आहे का? आ किती साथ दिली मामाजी तुम्ही मले, मा बापाने नसती दिली एवढी साथ दिली. आ माय पोरगी लहान होती तेव्हा तुमच्या पोराले तुम्हीच बरोबर समजावून सांगलं ना. आ लागला होता चुकीच्या मार्गावर तर तुम्हीच आणलं ना बरोबर चांगल्या मार्गावर. हा एवढं साजरं घरदार दिलं, एवढं साजरं पोरगं दिलं, अजून काय पाहिजे? आणि आम्ही काय देऊ तुम्हाला? आणि काय हाय माझ्याजवळ द्यायले? हा तुमचेच आशीर्वाद राहू द्या सदैव मा पाठीशी. आणि असं काही म्हणू नका आता डबाल की मला काही त्रास आहे का आणि मी तुम्हाला वागवतो. मी नाही वागवत गिवत तुम्हाला, तुम्हीच मला वागवता. मला काय मा पोरीले, मा नवऱ्याले, मा घरादाराले तुमचाच आसरा आहे. तुम्ही हाय म्हणून आम्ही निष्काळजी राहतो. कुठे गेलो तर आम्हाला घराचं टेन्शन नाही राहत. असं वाटते आहेत मामाजी, घेतात सांभाळून सगळं, पाहतात सगळं. मग
कायचा बाई आधार का हाय मला? रिकामा भुईले भारण खायले त्रास हाव, दुसरं काय.
म्हटलं ना असं म्हणायचं नाही, असं म्हणसान तर मी राग भरीन, मग बोलणार नाही मी तुमच्या संग. असं काही नाही बोलसान तर. काही त्रास असते का घरच्या लोकांचा? हा उलट आधारच असते. त्या मंदाले अक्कल नाही म्हणून ती अशी वागली, नाही तर तिला जर अक्कल असती ना तर तिनं तसं म्हटलंच नसतं. ते तुमच्यासारख्या सासऱ्याले अव माय, तिनं जग पाहिलं कुठे अजून, तिले लोक माहीतच कुठे आहेत. तिला सबन चांगलं भेटलं म्हणून त्याला तिचं मोल नाही. पण मामाजी आता डबल तुम्ही असा विषय काढायचा नाही हा? असं की म, तुम्हाला मी भारी हाव का तुमचं हे आहे का असं जर म्हणलं ना तर मी खरंच रागा भरीन, मी बोलणार नाही तुमच्या संग म्हणलं.
<laughs> सुनबाई खरंच खरंच सुनबाई काय लस कायच म्हणू मी तुले. आ तुझी सासू असती तर आज तुझी दीट काढली असती ती ना. मिरची लिंबू न म्हणतो ती मा सुनेले नजर ना लागो कोणाची. हा <laughs> अशीच राय अशीच राय, लय आयुष्यात साजरं होईन तो आलं समज पाहिजे समज साजरं होईन.
साजरच आहे मामाजी मला. मग एवढं गोकुळासारखं घर आहे, सोन्यासारखं परिवार आहे, अजून काय पाहिजे? <laughs> आता चहा करतो मस्त आणि दोघे सासरे सून मस्त चहा पिऊ.
काऊन माई पोरगी कुठे गेली बाप्पा?
<laughs> तुमची पोरगी गेली शांताबाईच्या घरी. ते त्या दिवशीची वाटी राहील तीच त्याची तर राहील तीच आपल्या दांगडोत मॅटलं बाई चालली जाईन इकडे तिकडे, त्याची वाटी हरपून जाईन म्हणून म्हणलं त्याले न्या म्हणलं नेऊन द्या, भाजी केली तर नेऊन द्यायला गेले ते तर बसले तर तीच. मग आता ते पेतात तर तीच चहा आपण पिऊ घरी.
काय झालं?
हा बरे आले, काय नाही आता आम्ही चहा करत होतो आणि पेत होतो साजरा हिवाचा. <laughs> तू बरे आले, या मग तुमचाही करतो.
हा कर कर. बाबा हिवाचे अति कोण बसले अंदर ना बसले नाही तर जसे समोर बसा, ऊन लागते अति थंड पडते बा हे स्टाईल. का कावा खाली काही दिलं काऊन नाही बाबाले आथरून? नाही तर ते खुर्ची आणा लागत होती. बाबा बाज आणून देऊ का नाही तर पुन्हा टाकतो ना ते बाज. हा अंग टाक आता ती. नाही नाही बसलो होतो, आता येऊ नाही वाजत मले. मा सुनीच्या गोष्टी ऐकल्या मले येऊ गेलं पाहून. नशीबवान आहेस, नशीबवान आहेस तू, म्हणून अशी बायको भेटली तुले साजरी. ता संसार तर तिनं फुलवलाच, पण माले आत्म्याले शांतता भेटली. नशीबवान आहेस, त्या पोरीले दुखू नको काही. बाबा तुम्ही नाराज नका हो. आ तुम्ही लयच मनाले लावून घेता उली उली गोटी. बोलतात सुनवारे काही बोलतात तोंडाला येईन तसं. ते का दुसऱ्याच्या मनाचा विचार थोडी करतात. ते मन का ओळखीचे नाही का आपली, धडीत काय तर घडीत काय. हा जाऊ द्या, किस नाही आता.
गरम डोक्शानच गेला, त्याला फोन नाही केला लेक. फोन करतो मी त्याले. काय करते काय सांगा त्याला. म्हटलं पोरीला राहू दे तर म्हणते नाही, तिची शाळा पडते म्हणे. म्हटलं जाऊ दे बा शाळा आता, तर ती तू त्या ड्युटीवर जाशील का त्या पोरीचं करशील का? ते पोरी केदा आहे शाळेतून येईन आणि ते अजून ते ट्युशनले जाते आणि तर ती शहरात का आपल्या गावासारखं थोडी असते. काय झालं, घोरच केला लेकानं निरा. हो ना लेक, मले काळजीच वाटते. मी म्हणलं त्याला तर म्हणे बाबा तिकडे शाळा पडेल, अं, चालत नसते म्हणे असं शाळा पडलेली लय दिस. तर नाही म्हणे तो पोरीले ठेवलं नाही लेकानं. आता काय सांगा, लावजो त्याला फोन, लावजो, बोलजो त्याच्या संग. मी त्या दिवशी त्या बोलाच नव्हतं लागत नाही तर बा त्या त्या आशीन ती पोरगी आली घरातून बडबड करत. म्या म्हणलं फक्त मुरली या पाय देवाची आण घेऊन सांगतो. म्या फक्त एवढंच म्हणलं की अरे बा शांततेनं घ्या बाई, काय झालं बाई, नाही तर विचार बा हे पाय मी नाही घरातच होती, तू इथं तीच होती, विचार नाही तर म्या काहीच नाही म्हटलं बापा. ती पोरगी जरा तसं तसं मा अंगावर आली आणि मुलेच बोलत बसली. तरी बी मी काहीच नाही बोललो बापा. काय म्हणू आता, काहीच नाही बोललो ना बा. काय बापा त्या पोरीला काय वाटलं काय नाही, तिला काय वाटलं खरंच आता या बुड्याले वागवा लागते आणि बुड्याचे धोत्र धुवा लागतात आणि भाकर करून खाऊ घाल लागते का, तिला काय वाटलं आणि काय नाही देव जाणे. बाबा जाऊ दे सोडा पिच्चा. काय जा मी काय जाऊ देतो तुम्हाला काही का होती का आहे तर त्या जाऊन बसताना चुकून पाहणार आहे. मी घरी असतो नसतो, अं, कुठेच नाही जावं लागत, अतिच राहावं लागते. मी गेलो पोंगी केले गावातून कुकडे गेलो तर मला घरचं टेन्शन नाही राहत. आहेत बा बाबा, मग तुम्ही तुम्हाला कुठे नाही जावं लागत. ती का आहे उलच्या खोपटात केवढ्याचं असलं ते एका कोराडाचं असो का दोन कोराडाचं असो, शेवटी खोपटच आहे ते. असं अंगण गिंगण आहे का तर ती मोकळं काय नाही जावं लागत कुठे. मी धाडतच नाही ना तुम्हाला. मीच काय मीनाच नाही म्हणते आणि तुम्हाला काय तर जावं लागते. त्या पोरीला डोकसं पाहिजे ना, तिनं हो तर म्हणा लागत होतं गंमत गंमत. तुम्हाला कोणी पाठवतच नाही ना. हं, तिले वाटलं बाय बा. जाऊ द्या बरं सोडा बरं विषय तो. आणि कुठेच नाही जावं लागत काही नाही. जाय घ्यायचा कायचा विषय आला बाबा, काही बोलता. मले मले काम आहे तुमचं, मग मले हमेशा काही विचार लागते, हे करा लागते. आणि कुठे जाता अं, अतिच पाहिजे तुम्ही, कुठे नाही जावं लागत, अतिच राहा. असे बशील असले तर अं, बरं वाटते मले जरा. <laughs> तो काय कामाचा हाव मुरली मी आ? काय बसतो फक्त झालं. नाही नाही गाय चारायला नेत ना वावरात चक्कर मारू शकत ना काय नाही काय नाही. बसेल असतो बापा फक्त दिवसभर. आणि त्या सुनीले त्रास, चहा दे बाई अन भाकर दे बाई, अन ग चावत नाही अन गरमच दे अन थंड दे, तिच्या डोक्याले काव.
दुसऱ्या या म्हाताऱ्याचा हाय तरी काय फायदा रे तुम्हाला?
मामाजी, बस झालं बरं तो विषय आता. अव मी काय म्हणतो, जा बरं दुकानातून ते ढबरोटी आणा बरं, आज मला खास वाटून राहिली. जा ते बिरेडचं पाकिट असलं तर ते आणा, नशीन तर बिस्किटचं पाकिट आणा.
आता कुठे व? जाऊ दे, संध्याकाळी जाईन तर घेऊन येईन. पिंकीला सांगतो संध्याकाळी.
आण ना व.
अय उठ, आण. ते पोरीले खा वाटते ना, जाय आण, नाही तर तू बस, मी घेऊन येतो. अतुलल्या दुकानातून आणून लेकत्वा जीवावर ते ते दो जीवाच्या लेकराला खा वाटलं काही, घेऊन या पटकन. होय बाजूले, मी आणतो. आणतो सुन बाई, मी आणतो, तू गायच्या गाय. <coughs> होय रे बाजूले, मी आणतो.